करते आणि रिलीज करते. याच्यावर संगनमत केलेलं आहे आणि दोघांच्या संगनमत झाल्यामुळे जो नागरिक जो आहे ना, टॅक्स पेयर, वोटर, तो हतबल झालेला आहे या ठिकाणी. तर हा जो आहे ना प्रश्न काही एवढा कठीण नाही आहे, कारण तो आपणच क्रिएट केलेला आहे. त्याच्यावर सोल्युशन सुद्धा आपणच काढलं पाहिजे. त्याच्याकडे काही इंग्लंड, अमेरिका वगैरे असं काही गरज नाही आहे. त्यासाठी काही प्लुटोन, अरिस्टॉटल वगैरे, सॉक्रेटिस, ऋषीन असं काही गरज नाही असं मला वाटतं. त्यासाठी तुम्ही सुद्धा सफिशियंट आहात. त्याचं कारण असं सांगतो तुम्हाला, जेव्हा आम्ही एखादी महानगरपालिका बनवतो निवडणुकीच्या माध्यमातून, तर मला असं म्हणायचं की जर मी जळगावचा नागरिक आहे की मी मॅन टू मॅन ओळखतो त्या माणसाला, पाच दहा वर्ष त्याचा अनुभव घेतो, त्याचे व्यवहार आर्थिक वगैरे, कौटुंबिक, सामाजिक, धार्मिक काय असेल त्यावेळेला. जर अशी मॉरल असलेली माणसं माझ्या या पंच्याहत्तर नगरसेवकांमध्ये जर किमान पंधरा, वीस, तीस, चाळीस तरी आम्ही त्या ठिकाणी पाठवली तर खूप चांगला परिणाम होऊ शकतो. कौरवांची महासभा खूप मोठी होती. सगळे द्रोणाचार्य, कृपाचार्य वगैरे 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 त्यांच्या बाजूने होते अख्खे. पांडवांना काहीच नव्हतं, फक्त मॉरल त्यांच्यासोबत होतं, संख्या कमी होती. आणि जळगावला नेमकं तीच आज कमी आहे की moral has been lost since last fifteen years असं मला म्हणायचं आहे. त्याचं कारण मी असं सांगतो की आम्ही जानते हुए भी सिर्फ मान लेते हैं आणि जो क्रिमिनल होते हैं उनको हमारा नेता मान लेते हैं. हम ये कभी सोचते नहीं कि ये आदमी वहां जाके क्या करेगा. मालूम है क्या करेगा, अनुभव भी है क्या करेगा, देखा भी है क्या किया था. तो म्हणून मी असं म्हणतो की आमच्यातली जी काही सज्जन माणसं असतील, आता सज्जन माणसं असेल त्यांना आपण नगरसेवक म्हणून निवडून दिलं पाहिजे. आणि ते जर समजा तुमच्या एवढ्या संख्येमध्ये पंधरा, वीस, तीस, चाळीस जे बी असतील ते चांगल्या प्रकारे त्या महासभेवर कंट्रोल करतील आणि चांगल्या प्रकारे त्या नगरपालिकेच्या प्रशासनावर कंट्रोल करतील. नगरपालिकेचे जी प्रशासन चालतं ते शेवटी आमच्या पैशांवर चालतं, तर आमच्या हितासाठी चालतं, हे लक्षात घेऊन ते काहीतरी काम करतील. आता तुम्ही म्हणाले कसं करायचं, how to select this persons? तर याच्यासाठी साधा सोपा सल्ला आहे. प्रत्येक माणसाचं जीवन चरितार्थ चालवण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी काही ना काही साधन आहे. जसं कोणाचं शेती आहे, कोणाचं काही कापडाचं दुकान आहे, कोणाचं सोन्याचं दुकान आहे, कोणाचं कशाचं दुकान आहे, माझ्यासारखं रिटायर म्हणून पेन्शनवर पोट भरतो, कोणाचं शेतीचं काहीतरी आहे, कोणाचं भाजीपालाचं आहे. हे सगळं आमचं उदरनिर्वाहाचं साधन अपार्ट फ्रॉम that politics ठेवलं पाहिजे. आणि मी त्या ठिकाणी जर सदस्य होऊन गेलो तिथं ते माझं उत्पन्नाचं साधन नाही, ते माझं उत्पन्नाचं साधन नाही. तुम्ही दारू विका, सोनं विका, लोखंड विका, धान्य विका, भाजी विका, what very may be, तुमचं शरीर विकलं, आबरू विकलं तरी चालेल, पण त्या ठिकाणी एकदा गेले महासभेमध्ये तुम्हाला पवित्र म्हणून पांडवांसारखं राहावं लागेल. हाच तुम्हाला खरा गीतेचा संदेश आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचंय, असं केव्हा होईल? मी जर दुर्योधनाला आणि दुःशासनाची ट्युशन घेत बसलो तर माझं अख्खं आयुष्य चाललं जाईल.
असं कोण म्हणाले? श्रीकृष्ण म्हणाले. मग त्याच्यापेक्षा काय करायचं? या ज्या दुर्जन दुःशासन या लोकांना थोडंसं हाकलायचं, नाही तर मारून टाकायचं आणि पांडवांनी राज्य करायचं. तर मला असं म्हणायचंय की जे लोक असे क्रिमिनल माइंडेड आहेत, करप्ट माइंडेड आहेत, अशा लोकांना थोडंसं बाजूला ठेवायचं आणि या वेळेला म्हणा ते पुढच्या ना भविष्याला म्हणा की जो सज्जन माणूस आहे, ज्याचं नगरपालिका हे उत्पन्नाचं साधन नाही, कमाईचं साधन नाही, तो असा येईल जसं पंढरपूरला, शिर्डीला, शेगावला जातो तर त्या श्रद्धेने जाईल आणि त्या श्रद्धेने घरी वापस येईल. अशी माणसं नगरपालिकेत पोहोचली पाहिजे. आणि जोपर्यंत असं होत नाही तर तुमचा पक्ष कोणताही असू द्या हो, काय प्रलोभन दाखवू नका, मला माणूस पाहिजे. आणि या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पक्षाचं महत्त्व कमी असतं, माणसाचं महत्त्व असतं, म्हणून त्याला लोकलच माणूस उमेदवारी करू शकतो, हे लक्षात ठेवा. ही चांगली योजना आपल्या याच्यामध्ये आहे संविधानामध्ये आणि या सिस्टीममध्ये, निवडणुकीमध्ये, की जळगाव शहराचा जो माणूस उमेदवारी करेल तो जळगावचा नागरिक असला पाहिजे. एरंडोलचा पारोड्याचा धुळ्याचा अलाउड नसतो. म्हणजेच काय, तो माझा परिचित असला पाहिजे. तो माझा परिचित असतोच, पण मी जाणीवपूर्वक जर समजा चुकीच्या माणसांना नगरपालिकेमध्ये उमेदवारीसाठी आणि त्याला निवडून देण्यासाठी मतदान करत असेल, I am guilty आहे, I am faulty आहे. ही आपली चूक आहे. आणि मी पाहतो लोकांकडे, मला बऱ्याच वेळा लोकांनी काही प्रश्न केले, अहो काका मग काही थोडंसं मजबूत उमेदवार पाहिजे, चांगला पाहिजे. तेवढे उमेदवार कसं काय? नाही म्हणजे थोडंसं मजबूत पाहिजे. अरे मजबूत म्हणजे कसं काय? असं शरीराने मजबूत पाहिजे तर पैशाने मजबूत पाहिजे तर बुद्धीने मजबूत पाहिजे की नीतीने मजबूत पाहिजे? त्याने सांगितलं की थोडासा पैसे खर्च करणारा माणूस पाहिजे, जबाबदारी घेणारा. मी त्याला एक उदाहरण दिलं. मी आत्ताच एक पुस्तक वाचलं, सांगते ऐका, हिरोईनने लिहिलेलं आहे, कलाकार बाईने. माझ्या एवढं दहा रुपयाची आमची संप घरची परिस्थिती भयंकर खराब झाली. माझी आई कंटाळली, मी पण कंटाळली, मी चालले गेले. शेवटी माझ्या आईने काय केलं की हे सगळं दारिद्र्य विसरण्यासाठी तिने दारू प्यायला सुरुवात केली. मायबीन बापी दोघं दारू प्यायचे. पुढे काय झालं? कुटुंबाचा सत्यानाश झाला. मग मला काय म्हणायचं की जेव्हा तुम्हाला एका क्रिमिनल आणि करप्ट माणसाला जर हटवायचं असेल तर त्याच्या विरोधामध्ये क्रिमिनल करप्ट माणसांची ताकद उपयोगीची नाही, तिथे नीतिमान माणसाची ताकद उपयोगी असं मला म्हणायचं. जर मला सगळ्या इंग्रजांच्या सैनिकांना हरवायचं असेल तर मला गांधीजींची नीतिमत्ता अवलंब करावा लागेल. हा प्रयोग झाला, पण दुसऱ्या महायुद्धामध्ये सुभाषचंद्र बोस यांनी आपली सेना जरी उभारली, हा ती यशस्वी झालेली नाही. तिथं झाली गांधींची नीतिमत्ता यशस्वी झाली. आणि म्हणून म्हणतो तुम्ही जळगावच्या नागरिकांनो, तुम्ही किती श्रीमंत आहात ते महत्वाचं नाही, तुम्ही किती नीतिमान आहात ते महत्वाचं आहे. आणि या नीतिमान लोकांना मी ओळखतो, माझ्या जळगावमध्ये आहे, पण मी दुर्लक्ष करतो. बऱ्याच वेळेला असं होतं की चांगला माणूस आहे, सज्जन आहे, साधा सुद्धा राहतो, बरामठा राहतो, आणि काही लोकांना दारू दरफा पाजत नाही, चहा बी पाजत नाही, फुकटची रामराम करतो, कुठे लग्नाला गेलो जेवण करून घेतो, तो पैसेही वाजवत नाही. अशीही बरीच सज्जन माणसं आपल्याकडे आहेत. पण आपण या माणसांना कमी लेखतो. काय असं म्हणून कमी लागतो. इनफॅक्टमध्ये नीतिमान माणसं जी असतात ती कशी असतात, जशी अण्णा हजारे, जसे मेधा पाटकर आहे, अशी माणसं आपल्याकडे आहेत. शहरामध्ये सुद्धा काम करत असतात की ज्यांनी आतापर्यंत नगरपालिकेचा कोणताही लाभ घेतलेला नाही, अशी बरीच माणसं या शहरामध्ये आहेत, आहेत की नाही? पण आज परिस्थिती कशी निर्माण झालेली आहे, नगरपालिकेचा प्रत्येक सदस्य ठेकेदार झालेला आहे. आणि तो कशाला काम करायला, कशाला काम करायला? मग तुम्ही मला हे कसं काढवायचं? मला माहिती आहे कोण घेतो, कोण लाभ घेतो, कोण चोरी करतो आणि काही काही लोक चुकीच्या मार्गाने सगळी कामं करतात. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ज्या माणसाला जसा काशी, मथुरा, पंढरपूर, शिर्डी, शेगाव जातो, असं निर्लोभ निष्पृह भावनेने त्या ठिकाणी जात असतो. कोणी देवाने मला पत्र दिलं नाही की shivram patil पंढरपूरला येऊन जा, विठ्ठल तुझी खंत करतो असं. जसा जातो मी नारळ घेतो, फोडतो, भले ते नारळ माझ्यासोबत इतरांना वाटतो, ईश्वराला काहीच देत नाही, पण मला असं वाटतं मी ज्या भावनेने त्या ठिकाणी जातो, खाली हात गया था खाली हात आया था, असा माझा नगरसेवक महासभेमध्ये खाली हात जाना चाहिए और खाली हात आना चाहिए, असा माणूस मी निवडून दिला गेला पाहिजे. ही नीतिमत्ता जोपर्यंत तुम्ही पाळत नाही तोपर्यंत तुम्ही विकासाची अपेक्षा ठेवू नका. There is a no problem from the God or elsewhere, another country. There is a problem yourself. You have been selected wrong person, there corrupt and criminal. That you should think. I say, boldly say, you know all these persons. Still you related with them. We love, we contract. It is wrong. म्हणून मला काय म्हणायचंय की जी चुकीची माणसं आहेत त्या चुकीच्या माणसांना डावललं पाहिजे. जर आम्ही घरामध्ये पाच भाऊ आहेत आणि जो माझा भाऊ दारू पितो, सट्टा लावतो, आदर करतो, जर माझ्या बापाने त्याच्या हातामध्ये कारभार दिला, माझ्या घराचा सत्यानाश होईल. म्हणून माझा बाप म्हणतो हा मुलगा लहान का असेना, हा कमी कशी शिकलेला असाना, मी याच्याकडे कारभार देतो कारण हा फ्रॉड करत नाही. असा जो विश्वास संपादन केलेला माणूस माझ्या जळगावचा नगरसेवक बनेल आणि आम्ही लोक मतदार कोणतेही पक्ष वगैरे त्याच्या सीमा बाजूला ठेवून ओलांडून जर निवडून देईल, येस हा माणूस माझ्या पक्षाचा आहे पण याला मतदान करणार नाही कारण तो चुकीचा आहे, त्याने आतापर्यंत नगरपालिका लुटलेली आहे, मी नाही मतदान करणार, असं धाडस तुमच्यामध्ये जेव्हा येईल तेव्हा तुम्ही खरे बदल घडवणारे असाल. पण जो म्हणाल ते कसं आहे, आम्हाला वरून आदेश आहे ना, साहेबांनी सांगितलं मला करावं लागतं, मग माझ्याकडे पद आहे ना, मग ती पदाची जबाबदारी आहे, मलाही पटत नाही काका ते, पण मग करावं लागतं. असा हतबल झालेला माणूस जळगाव बदलू शकत नाही. This is wrong, this is right असं म्हणणाराच माणूस जळगाव बदलू शकतो. आणि हाच गीतेचा संदेश आहे. बरोबर, तुम्ही चुकीचं काम करीत आहात, जेवढं मोठं राज्य गेल्याने पाच गाव माझ्या पांडवांना देत नाही, आणि असा सांगणाराच श्रीकृष्ण आपल्याला खरा उपदेश या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी काही कर्ण पण आहे. तो कर्ण म्हणतो की मी प्रामाणिक आहे, दानशूर आहे, ओके तू प्रामाणिक आहे, पण तू कौरवांचं जेवण जेवलेलं आहे, आणि त्यांचा सेनापती झालेला आहे. बापा, तू कौरव सुद्धा काही भलं करू शकत नाही, न्याय देऊ शकत नाही. आणि म्हणून अशा ठिकाणी आपल्याला प्रामाणिक लोकांची खूप गरज आहे. तुमच्यामध्ये प्रामाणिक लोक खूप आहेत, तुम्हाला संधी पण मिळालेली आहे, पण तुम्ही काहीतरी चुकीची कामं केली, जेवायला गेले, ताटवाटी चोरून आणली आणि त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागले असं मला दिसतं. जर जेवायला गेले, जर कोणी जेवायला गेले, तुला पाठवलं, अरे जेवून घ्या, पोट भरलं, आत्मसमाधान झालं, त्या ताटाचा पाय पडा, आज तू पुन्हा मला अशी जेवायची संधी मिळो अशी तुम्ही प्रार्थना करा. धन्यवाद.